श्री स्वामी समर्थ. आज गुरुवारचं उपासाचं थालीपीठ आणि बटाट्याचं सूप कसं बनवायचं ते बघूयात. त्यासाठी मी 3 मिरच्या घेतल्या, कोथिंबीर, जिरं बारीक करून घेणार आहे. राजगिरा, भगर आणि साबुदाणा मी आधीच खमंग भाजून घेतला होता. तिघं समा प्रमाणात घेऊन थंड करून मी आधीच पीठ तयार करून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं. तयार केलेलं पीठ घेतलं मी 1 वाटी. 1 चमचा मी शेंगदाण्याचं कूट घेतलेले भाजलेल्या. 2 उकडलेले बटाटे किसून घेणार आहे मी. अगदी झटपट तयार होतं उपवासाचं थालीपीठ. दोघं बटाटे किसून घेतलेत मी. हे थालीपीठ शेंगदाण्याच्या चटणीसोबत वगैरे कशासोबतही छान लागतं आणि अगदी झटपट तयार होणार आहे. दोघं बटाटे किसून घेतलेत मी. सगळं छान मिक्स करून मळून घ्यायचं आहे. पीठ छान तयार झालं आहे मळून आपलं. एक ताट घेतलं आहे, ताटावर मी बटर पेपर टाकला. एक गोळा घ्यायचा आहे, दुसरा बटर पेपर आपण त्यावर टाकून घेऊ.
जय श्रीराम.
कुकरच्या भांड्याने किंवा ताटाने आपण त्याला दाब देऊन घ्यायचा. मस्त असं पातळ तयार होतं, चिटकतही नाही हाताला, तुम्ही बघू शकता. मधून एक होल करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूने खमंग भाजलं जातं. अशाच प्रकारे मी सर्व थालीपीठ तयार करून घेणार आहे. सर्व थालीपीठ तयार करून झाले आहेत. तवा तापत ठेवला आहे. तवा तापल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे त्यावर. थालीपीठ टाकून खमंग भाजून घ्यायचं. मस्त खमंग भाजलं गेले. अशाच प्रकारे आपण सर्व थालीपीठ भाजून घेऊ.
आता बटाट्याचं सूप कसं करायचं? 2 बटाटे घेतलेत मी छोटे, छान बारीक करून घेतले हाताने. थोडंसं तूप टाकून जिऱ्याची फोडणी दिली. लाल मिरची टाकून मी फोडणी केली त्याला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर. हे बटाट्याचं सूप प्यायला खूपच छान लागतं. बटाट्याचं सूपही तयार झालं आहे आपलं, तुम्ही बघू शकता. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. Thank you.